आपण साठवण पाण्याची हा पाठ पाहिलेला आहे. मला वाटतं थोडासाच भाग पाहिला, सगळा काही पाहिला नाही. त्याचं आपण आता प्रकट वाचन करणार आहोत. करणार कोण कोण करणार? हा, प्रत्येकाने किती एक एक पान वाचायचं आहे, त्याच्यानंतर उरलेले बाकीचे. हां, सुरुवातीला हे चला पहा. आज काय 1 तारीख आहे, कोणाची पुण्यतिथी होती? हां, ते फार हुशार होते माहिती आहे का तुम्हाला? हां, मग तो गुण आपण घ्यायचा आहे. आपण हुशारी आपल्या त्याच्यात निर्माण करायचं. चला, कोण वाचतं सुरुवातीला? हां, एक.
पाठ तिसरा, साठवण पाण्याची करून पहा. 1. अंगणात दगड व मातीची छोटी टेकडी तयार करा. या टेकडीवर धारेने पाणी ओता. जणू काही या टेकडीवर पाऊस पडत आहे. पाणी टेकडीवरून कसे वाहते त्याचे खालील मुद्द्यांच्या आधारे निरीक्षण करा. पाणी कोठून कोठे वाहते? जास्त उतारावर पाणी कसे वाहते? कमी उतारावर पाणी कसे वाहते? दगडांमुळे अडथळा येतो तेथे काय होते? कोणत्या भागात तळी तयार होतात? पाणी वाहण्याची दिशा कधी बदलते? 2. आता टेकडीवर पाणी ओतायचे थांबवा. खालील मुद्द्यांच्या आधारे पुन्हा निरीक्षण करा. पाणी ओतायचे थांबवल्यावर टेकडी चटकन का वाळली? ओली टेकडी वाळायला किती वेळ लागला? टेकडीचा कोणता भाग लवकर वाळला? कोणत्या भागाला वाळायला वेळ लागला? वाळायला वेळ लागण्यामागचे कारण काय? तुमच्या असे लक्षात येईल की पावसापासून मिळणारे काही पाणी जमिनीवरून वाहून जाते, काही पाणी जमिनीमध्ये मुरते. आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते. पावसाळा 3 ते 4 महिने असतो. आपल्यासह सर्व सजीव वर्षभर हे पाणी वापरतात. पाणी साठवून ठेवले नाही तर आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवावे लागते. पाण्याचा वापर काटकसरीने करावा लागतो. पाणी साठवण्याचे नाविन्यपूर्ण पद्धती आपण पाहू. जुने जलसाठे. आपल्या राज्यात जुन्या काळात काही साठवण्याच्या अनेक पद्धती होत्या. आता त्यांचा फारसा वापर होत नाही. मात्र त्यांचे अवशेष सर्व भागात पाहायला मिळतात. त्यातील काही खूप सुंदर आहेत. काही जलसाठ्यांचे पाणी कधीच आटत नाही. 1. विहीर. पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते. ते मिळवण्यासाठी विहीर खणली जाते.
Very good.
आरुषी, पुढचं पान वाच.
2. किल्ल्यांवरचे तलाव व टाक्या. पूर्वी किल्ल्यांवर लोक राहायचे. त्यांनाही पाण्याची गरज होती. किल्ल्यांवर तलाव असायचे. त्याचबरोबर दगडात खणलेली पाण्याची टाकी असायची. 3. आड. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी आड खणले जायचे. त्यांचा घेर कमी असतो. दोरीला बांधलेले भांडे पोहरा टाकून त्यातून पाणी काढले जायचे. सांगली जिल्ह्यात आटपाडी हे गाव आहे. या गावात पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होते. या आडांना वर्षभर पाणी असायचे. पुढे या गावाला नळाने पाणी पुरवले जाऊ लागले. त्यानंतर आडांचा वापर बंद झाला. ते बुजवले गेले. आता या गावात खूपच कमी आड उरले आहेत. अनेक गावांमध्ये असे झाले आहे. 4. नदी व बंधारा. नदीचे पाणी अडवण्यासाठी नदीवर दगड किंवा मातीचे बांध, बंधारे बांधले जातात. 5. जुने तलाव. कमी पावसाच्या भागात किंवा मोठी नदी नसलेल्या भागात पूर्वी तलाव बांधले जायचे. बहुतांश तलाव बांधण्यासाठी दगड व चुना वापरला जायचा. 6. जुने हौद. पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्यतः जुन्या काळातील मोठ्या शहरांमध्ये असे हौद आहेत. त्यांपैकी काही आजही वापरात आहेत. तुमच्या परिसरात पाणी साठवण्याच्या अशा जुन्या व्यवस्था आहेत का ते शोधा.
अरे वा, छान. 1 मिनिट आणि 39 सेकंदात त्या पेजचं वाचन केले. किती शब्द असतील बरं? किती असतील? किती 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 शब्द आहेत?
108.
1 मिनिटाने किती सेकंद लागले? 158 शब्द वाचले. पहा, तसं आपल्याला या ठिकाणी ना एका मिनिटात किती शब्द वाचायचे? 60 शब्द. तू तर सहज वाचते, आहे का नाही? व्हेरी गुड वाचन आरुषी. पहा, जो 1 मिनिटात 60 शब्दाच्या पुढं वाचन करेल, किती शब्द झाले तुझे? 158. ओके काव्य, तुझ्या पेजची किती नंतर सांग मला. हां, छान वाचन. सौम्यकुमारी, सौम्यकुमारी वाचते. हां, चल वाच.
काय करावे बरे? सावनी आणि अमेय यांच्या घरी नळाने पाणी येते. त्यामुळे आता जुन्या काळापासून वापरल्या जाणाऱ्या घरातील आडाचे पाणी वापरले जात नाही. या कारणाने आजी फार नाराज झाली आहे. सावनी आणि जमे पिण्याशिवाय आडाचे पाणी कशासाठी वापरू शकतील? त्यांनी काय करावे हे तुम्ही सांगा. नव्या व्यवस्था. 1. धरण. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी प्रमुख म्हणजे धरण. या धरणांमुळे खूप जास्त पाणी साठवता येऊ लागले. जास्त पाणी मिळाल्यामुळे जास्त शेती पिकवता येऊ लागली. शहरे वाढू शकली. कारखाने उभे राहू शकले. वीजनिर्मिती करणे शक्य झाले. महाराष्ट्रात जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. हे धरणे नेमकी कुठे आहेत ते आपल्या पाठ्यपुस्तकातील राज्याच्या प्राकृतिक नकाशात शोधा. 2. विंधन विहीर. जमिनीतील पाणी वापरता यावे यासाठी पूर्वी विहीर किंवा आड खणले जायचे. पण त्यामुळे जास्त खोल असलेले पाणी वापरता यायचे नाही. विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले. त्यासाठी विंधन विहीर, बोअरवेल खणल्या जाऊ लागल्या. या खूप खोल असतात, पण त्यांचा घेर मात्र फार लहान असतो. जरा डोके चालवा. 1. तुम्ही राहत असलेल्या भागात पाणी साठवण्याच्या जुन्या पद्धती आहेत का, याची माहिती घ्या. हे पाणी आता कसे वापरता येईल याचा विचार करा. 2. नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलसाठ्यांना पाणी कुठून मिळते?
छान. किती सेकंद? 2 मिनिट 20 सेकंदात वाचन केले सौम्या. छान वाचन केले. किती शब्द आहेत मोजा बरं. सौम्या, छान वाचन. किती शब्द वाचन केले तू?
204.
200.
4.
2 मिनिटात 200, 2 मिनिट आणि 20 सेकंदात 204 शब्द वाचन केले. छान. आता कोण वाचतं? कोण वाचतं? आदिती पवार. ओके, पुढचं पान काढ. पवार, कर सुरू.
पाणपोई. घराबाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यावर पिण्यासाठी पाणी लागते.
ताट बसा.
यासाठी काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याने भरून पाणी पिण्याची सोय केली जाते. ती पाणपोई होय.
ताट बस.
पाणपोईच्या पाण्यासाठी मोबदला घेतला जात नाही. काही व्यक्ती किंवा संस्था अशा पाणपोई सुरू करतात. त्यामुळे लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय होते.
आवाज आला पाहिजे.
विशेषतः उन्हाळ्यात पाणपोईचा खूप उपयोग होतो. माहीत आहे का तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्ग किल्ले उभारताना पुढील सूचना केल्या. गडावर आधी उदक पाणी पाहून किल्ला बांधावा. पाणी नाही आणि तिथे स्थळ तो आवश्यक बांधणे प्राप्त झाले तरी आधी खडक फोडून तळी बांधावी. गडावरील झराही आहे जसे तसे पाणी फुटते, म्हणून तितकी वरची निशंती न मानावी याकरिता तसे जागी जाखरीचे साठवलेले पाणी म्हणून 2-4 तळी बांधावी. त्यातील पाणी खर्च होऊ न द्यावे. गडाचे पाणी बहुत जतन करावे. आपण काय शिकलो? पाण्याची साठवण्याच्या पारंपरिक पद्धती, पाणी साठवण्याच्या सध्याच्या पद्धती, पाणी काटकसरीने वापर. हे नेहमी लक्षात ठेवा. पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. तिचा वापर सर्वच सजीव करतात. त्यांचे भान ठेवून पाण्याचा वापर केला पाहिजे. 7. अ. थोड्या वाक्यात उत्तर लिहा. पाणी कशासाठी साठवायचे? 2. पारंपरिक पद्धतीचा घरात पाणी कसे साठवत असत? 3. धरण कशावर बांधतात? 4. पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? 5. पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करावा. त्यासाठी काय करता येईल ते सुचवा. पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात?
छान वाचन. 2 मिनिटं 10 सेकंद. टाळ्या वाजवा. हा शब्द मोजा बरं, किती आहेत काव्या?
130.
हां, 2 मिनिटात 130 शब्द जवळ. अतिशय सुंदर वाचन. वाचन करताना स्पष्ट वाचन केलं पाहिजे. ओके. वेदांत पोखरकर वाच.
3. साठवण पाण्याची करून पहा. 1. अंगणात दगड व मातीची छोटी टेकडी तयार करा. या टेकडीवर धारीने पाणी ओता. जणू काही या टेकडीवर पाऊस पडत आहे. पाणी टेकडीवरून कसे वाहते त्याचे खालील मुद्द्याच्या आधारे निरीक्षण करा. पाणी कुठून वाहते? जास्त उतारावर पाणी कसे वाहते? कमी उतारावर पाणी कसे वाहते? दगडांमुळे अडथळा येतो तेथे काय होते? कोणत्या भागात तळी तयार होतात? पाणी वाहण्याची दिशा कधी बदलते? 2. आता टेकडीवर पाणी ओतायचे थांबवा. खालील मुद्द्याच्या आधारे पुन्हा निरीक्षण करा. पाणी ओतायचे थांबवल्यावर टेकडी चटकन का वाळली? ओली टेकडी वाळायला किती वेळ लागला? टेकडीचा कोणता भाग लवकर वाळला? कोणत्या भागाला वाळायला वेळ लागला? वाळायला वेळ लागण्यामागचे कारण काय? तुमच्या असे लक्षात येईल की पावसापासून मिळणारे काही पाणी जमिनीवरून वाहून जाते, काही पाणी जमिनीमध्ये मुरते. आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते. पावसाळा 3 ते 4 महिने असतो. आपल्यासह सर्व सजीव वर्षभर हे पाणी वापरतात. पाणी साठवून ठेवले नाही तर आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवावे लागते. पाण्याचा वापर काटकसरीने करावा लागतो. पाणी साठवण्याच्या नाविन्यपूर्ण पद्धती आपण पाहू. जुने जलसाठे. आपल्या राज्यात जुन्या काळात पाणी साठवण्याच्या अनेक पद्धती होत्या. आता त्यांचा फारसा वापर होत नाही, मात्र त्यांचे अवशेष सर्व भागात पाहायला मिळतात. त्यातील काही खूप सुंदर आहेत. काही जलसाठ्यांचे पाणी कधीच आटत नाही. एक, विहीर. पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते. ते मिळवण्यासाठी विहीर खणली जाते.
Very good. 148 सेकंदात वाचन केलं. किती शब्द आहेत त्या पहिल्या पानात काव्या? 209 शब्दांचं 101 मिनिट आणि 48 सेकंदात वाचन केलं. छान वाचन, व्हेरी गुड. तर ते वाचन करतोय आता पुढचं पान.
2. किल्ल्यांवरचे तलाव व टाक्या. पूर्वी किल्ल्यांवर लोक राहायचे. त्यांनाही पाण्याची गरज होती. किल्ल्यांवर तलाव असायचे. त्याचबरोबर दगडात खणलेली पाण्याची टाकी असायची. 3. आड. पिण्याचे पाणी मिळण्यासाठी पूर्वी आड खणले जायचे. त्यांचा घेर कमी असतो. दोरीचे बांधलेले भांडे, पोहरा काढून त्यातून पाणी काढले जायचे. सांगली जिल्ह्यात आटपाडी हे गाव आहे. या गावात पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होते. या आडांना वर्षभर पाणी असायचे. पुढे या गावाला नळाचे पाणी पुरवले जाऊ लागले. त्यानंतर आडांचा वापर बंद झाला. ते बुजवले गेले. आता या गावात खूपच कमी आड उरले आहे. अनेक गावांमध्ये असे झाले आहे. 4. नदीवर बंधारा. नदीचे पाणी अडवण्यासाठी नदीवर दगड, किल्ले, मातीचे बांध, बंधारे बांधले जातात. 5. जुने तलाव. कमी पावसाच्या भागात किंवा मोठी नदी असलेल्या भागात पूर्वी तलाव बांधले जायचे. बहुतांश तलाव बांधण्यासाठी दगड व चुना वापरला जायचा. 6. जुने हौद. पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्यतः जुन्या काळातील मोठ्या शहरांमध्ये असे हौद आहेत. यांपैकी काही आजही वापरात आहे. तुमच्या परिसरात पाणी साठवण्याच्या अशा जुन्या व्यवस्था आहे का ते शोधा.
Very good. 220 सेकंदात वाचन, अतिशय सुंदर वाचन. किती शब्द आहेत रे सांगा?
158 शब्द 2 मिनिटं 20 सेकंदात वाचन केले. छान, व्हेरी गुड. हां, वाच पुढचं पण.
काय करावे बरे? सावनी आणि अमय यांच्या घरी नळाने पाणी येते. त्यामुळे आता जुन्या काळापासून वापरल्या जाणाऱ्या घरातील आडाचे पाणी वापरले जात नाही. या कारणाने आजी फार नाराज झाली आहे. सावनी आणि अमय पिण्याशिवाय आडाचे पाणी कशासाठी वापरू शकतील? त्यांनी काय करावे हे तुम्ही सांगा. नव्या व्यवस्था. एक, धरण. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी प्रमुख म्हणजे धरण. या धरणामुळे खूप जास्त पाणी साठवता येऊ लागले. जास्त पाणी मिळाल्यामुळे जास्त शेती पिकवता येऊ लागली. शहरे वाढू शकली, कारखाने उभे राहू शकले, जीवननिर्मिती करणे शक्य झाले. महाराष्ट्रात जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. ही धरणे नेमकी कोठे आहेत ते आपल्या पाठ्यपुस्तकातील राज्यांच्या प्राकृतिक नकाशात शोधा. 2. विंधन विहीर. जमिनीतील पाणी वापरता यावे यासाठी पूर्वी विहिरी किंवा आड खणले जायचे, पण त्यामुळे जास्त खोल असलेले पाणी वापरता यायचे नाही. विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले. त्यासाठी विविध विहिरी, विंधन विहिरी, बोअरवेल खणल्या जाऊ लागल्या. या खूप खोल असतात, पण त्यांचा घेर घेर मात्र फार लहान असतो. जरा डोके चालवा. 1. तुम्ही राहत असलेल्या भागात पाणी साठवण्याच्या जुन्या पद्धती आहेत का, त्याची माहिती घ्या. हे पाणी आता कसे वापरता येईल याचा विचार करा. 2. नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलांसाठी पाणी जलसाठ्यांना पाणी कुठून मिळते?
जलसाठ्यांना. छान. 3 मिनिट आणि 10 सेकंद. व्हेरी गुड वाचन.